नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, फक्त या 4 ठिकाणी मिठाचे खडे ठेवा, इतके धन आणि पैसा कुठून येतो कळणारच नाही. हा उपाय इतका शक्तिशाली आहे की बघणारे विचारतील, एवढा पैसा कुठून येतो? जर घरात पैसा टिकत नसेल तर ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. केवळ 4 ठिकाणी मीठ ठेवले आणि घरात धन, सुख आणि समृद्धीच समृद्धी आली. लक्ष्मी स्थिर ठेवायची असेल तर या 4 ठिकाणी मिठाचे खडे ठेवाच. मित्रांनो, मिठाचे खडे हे आपल्याला स्वयंपाकात लागतात, पण याचा उपयोग घरातील वास्तुदोष, नकारात्मकता आणि दारिद्र्य दूर करण्यासाठीही होतो. हे तुम्हाला माहीत आहे का? नसेल माहीत तर आज याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मिठाचे खडे वास्तुशास्त्रीय रहस्य. मीठ हा केवळ पदार्थ नव्हे तर ऊर्जेचा स्रोत मानला जातो. समुद्रातून मिळणाऱ्या या घटकात शुद्धता, आकर्षण आणि नकारात्मकतेचे शोषण करण्याची विलक्षण शक्ती आहे. शास्त्रानुसार घरातील नकारात्मक ऊर्जा मिठामुळे शोषली जाते. प्राचीन काळी राजवाड्यामध्ये वाईट शक्तीचा प्रभाव कमी करण्यासाठी मीठ वापरले जात असे. मिठात सात्विकता वाढवण्याची क्षमता असल्याने ते वास्तुशुद्धीसाठी सर्वात प्रभावी मानले जाते. अनेक लोक फक्त अन्नासाठीच मिठाचा वापर करतात. घरात नकारात्मकता, सतत वाद, आर्थिक अडचणी असूनही उपाय शोधत नाहीत. वास्तुशास्त्रात सांगितल्याप्रमाणे मीठ योग्य ठिकाणी ठेवल्यास ते घराचे संपूर्ण चैतन्य बदलते. योग्य माहिती अभावी लोक हा उपाय दुर्लक्षित करतात आणि दारिद्र्य त्यांच्या पाठी लागते. मिठाचे खडे ठेवण्याची पहिली जागा मुख्य दरवाजाजवळ. घरात सकारात्मक ऊर्जा यावी यासाठी दरवाजा पवित्र असला पाहिजे. दरवाजाजवळ एका काचेच्या वाटीत मिठाचे खडे ठेवा. यात लवंग किंवा एक छोटा कापूर ठेवला तर अधिक प्रभावी पडतो. बाहेरून येणारी नकारात्मक ऊर्जा या मिठात अडकते. महिन्यातून एकदा मीठ बदलावे आणि जुनं मीठ झाडाखाली टाकावे. अनेक लोकांनी सांगितले की हा उपाय केल्यावर घरात शांती आणि पैसा टिकायला लागला. दुसरी जागा शयनकक्षाच्या एका कोपऱ्यात. झोपताना आपण खूप अशक्त होतो आणि नकारात्मक ऊर्जा आपल्याला सहज ग्रासते. त्यामुळे शयनकक्षातील एक विशिष्ट कोपरा निवडून तिथे काचेच्या वाटीत मिठाचे खडे ठेवा.
हे मीठ झोपेतील भीती, मानसिक अस्वस्थता आणि नकारात्मक विचार दूर करते. पती पत्नीमधील वाद कमी होतात आणि प्रेम भावना वृद्धिंगत होते. हा उपाय करताना वाटी रोज स्वच्छ पुसावी आणि कोपराही स्वच्छ ठेवावा. तिसरी जागा बाथरूमच्या एका सुरक्षित कोपऱ्यात. बाथरूम म्हणजे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करणारी जागा. इथे मिठाचे खडे ठेवले की वास्तुदोष कमी होतो. शक्यतो एका काचेच्या भांड्यात किंवा प्लेटमध्ये हे मीठ ठेवावे. बाथरूममधून घरात नकारात्मकता पसरू नये यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. चौथी जागा देवघराच्या समोर किंवा बाजूला. देवघर म्हणजे घराचं शक्ती केंद्र. इथे मिठाचे खडे ठेवले की वातावरण सात्विक होते. देवपूजेदरम्यान मिठाजवळ दिवा लावा. यामुळे देवी लक्ष्मीचा वास त्या जागी होतो आणि संपूर्ण घरात शुभता पसरते. देवीला आकर्षित करण्यासाठी हा उपाय अत्यंत शक्तिशाली मानला जातो. येथे ठेवलेले मीठ आठवड्यातून एकदा बदलावे. या उपायांचे परिणाम, लोकांचे अनुभव आणि धनवर्षा कशी सुरू होते. अनेक लोकांनी सांगितले की या उपायानंतर अचानक घरात अचानक पैसा टिकायला लागला. व्यवसायात फायदा होणे, नोकरीत प्रमोशन मिळणे, घरातील वातावरण शुद्ध होणे हे अनुभव आले. काहींनी तर म्हटले की बँकेतील कर्ज हळूहळू फिटू लागले. मानसिक चिंता, भीती आणि ताण कमी होतो. मिठाचे हे उपाय केवळ बाह्य नाही तर आंतरिक शांततेसाठीही अत्यंत आवश्यक आहेत. कोणत्या चुका टाळाव्यात? प्लॅस्टिकच्या डब्यात मिठाचे खडे ठेवू नका. मिठावर धूळ साचू देऊ नका. एकदाच ठेवलेले मीठ महिनाभर तसेच ठेवणे टाळा. प्रत्येक ठिकाणचे मीठ वेगळे असावे आणि त्या जागेचे नियम पाळावेत. दुसऱ्यांच्या सांगण्यावरून फक्त नक्कल करू नका. तुमच्या घराच्या ऊर्जेनुसार ठिकाण निश्चित करा. या उपायांचे गुप्त नियम आणि तांत्रिक माहिती. मिठाचे खडे ठेवताना बुधवार किंवा शनिवार अधिक शुभ मानला जातो. दरवेळी मीठ ठेवताना एक मंत्र म्हणावा, ओम लक्ष्मी नमः. कधीही संध्याकाळी ठेवू नये. सकाळी सूर्योदयानंतर सर्वोत्तम वेळ. काही घरामध्ये काळ्या मिठाचा उपयोगही प्रभावी ठरतो. जर एखाद्या ठिकाणी मिठाचे खडे वारंवार ओले होत असतील तर समजावे की त्या जागी ऊर्जेचा दोष आहे.
मित्रांनो, तुम्ही ही माहिती ऐकली आणि आता तुमच्यावर आहे निर्णय घेण्याची वेळ. घरात मिठाचे खडे फक्त या 4 जागी ठेवा आणि अनुभवा लक्ष्मीच्या कृपेचा चमत्कार. धन्यवाद.